दादाच्या पोटामध्ये आज आठ दिवस झाला अन्नाचा कण नाही, पाण्याचा थेंब नाही. या सरकारला थोडीशी लाज बाळगली पाहिजे सरकारला.
आंदोलन हे सरकारसाठीच केलेलं आहे. आम्ही त्यांना काय दिसत नाही का? आज तो माणूस एवढा आमच्यासाठी तडफडत आहे, तो दिसत नाही त्यांना.
मराठा आंदोलक manoj jarange यांच्या आमरण उपोषणाचा आजचा आठवा दिवस आहे. आठ दिवस उलटून manoj jarange यांच्या मागणीची सरकारने अद्यापपर्यंत दखल घेतली नाही. हा रोष मनात व्यक्त धरून मराठा आंदोलक आता रस्त्यावर उतरले आहेत. मी सध्या उभा आहे जालन्याच्या वडीगोद्री येथील धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर आणि या ठिकाणी आपण पाहू शकतात मराठा आंदोलक असतील, पुरुष असतील, महिला भगिनी असतील, यांनी रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. या ठिकाणी पोलीस प्रशासन जे आहे ते देखील दाखल झालेले आहे. पोलीस प्रशासनाकडून आंदोलकांना सांगण्यात येत आहे की तुम्ही रास्ता रोको आंदोलन मागे घ्यावा, मात्र आंदोलक हे आता आक्रमक झालेले पाहायला मिळत आहे. आंदोलक रस्त्यावर उतरलेले पाहायला मिळत आहे. सुमारे अर्ध्या तासाभरापासून या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे. त्यामुळे वाहतूक जी आहे ती विस्कळीत झालेली आहे. या या आंदोलनामध्ये पुरुषांबरोबरच महिला आंदोलक देखील सहभागी झाले आहेत. आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया, नेमकं त्यांना काय वाटतं काय नाही. ताई, काय सांगणार तुम्ही, आंदोलनात सहभागी झालेले आहेत, काय वाटतं, काय सांगणार याबद्दल?
आमच्या जीवाला खूप दुःख हो होत आहे, कारण आमचे मनोज दादा आज आठ दिवस झाले बिगर अन्न पाण्याचे बसलेले आहेत, तरी सरकारने याची दखल घ्यावी आणि मराठा समाजाकडे जराशी लक्ष द्यावे ही आम्ही विनंती करतो.
आज आठ दिवस झाले त्यांची प्रकृती देखील खालावलेली आहे. तुम्ही त्यांना विनंती करताय की उपचार घ्या, मात्र ते उपचार घ्यायला नकार देत आहेत. सरकार कुठली भूमिका जाहीर करत नाही.
सरकारने भूमिका घ्यावी. आज आंदोलन केले ते त्याच्यासाठीच केलेलं आहे ना आम्ही
हे
सांगा ना, सांग, बोला ना.
रस्ता आंदोलन.
हे आम्ही आज इथं रस्त्यावर बसलो तर आम्ही आज त्याच्यामुळेच रस्त्यावर बसलो की सरकारने याच्याकडे काहीतरी लक्ष द्यायला पाहिजे.
बरं ताई, काय सांगणार तुम्ही, या ठिकाणी रास्ता रोको तुम्ही देखील सहभागी झालेले आहेत, सांगा ना.
रस्ता आंदोलन हे सरकारसाठीच केलेलं आहे. आम्ही त्यांना काय दिसत नाही का? आज तो माणूस एवढा आमच्यासाठी तडफडत आहे, तो दिसत नाही त्यांना. त्यांच्यासाठी जे हे केलेलं आहे त्यासाठी त्या, त्यांनी आमचा काहीतरी मार्ग घ्यावा द्यावा आम्हाला.
बस.
या ठिकाणी काही पुरुष आंदोलक देखील आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगणार, कुठून आले तुम्ही आणि उपोषणाला बसले?
सर, मी नांदेडवरून आलेलो आहे. आज आम्ही प्रत्यक्ष दादाला भेटण्यासाठी आलो. आज प्रत्यक्ष पाहिलं तर दादाची परिस्थिती एवढी खालावली आहे. दादाच्या पोटामध्ये आज आठ दिवस झाला अन्नाचा कण नाही, पाण्याचा थेंब नाही. या सरकारला थोडीशी लाज बाळगली पाहिजे. सरकारला थोडे तरी जागेवर यावा सरकार. किती दिवस मराठ्यांचा अंत शांतता पाहता? अरे गाढवांनो, आमच्या दादाच्या काही वेगळ्या मागण्या आहेत का? आमच्या हक्काच्या मागण्या आहेत. मराठा आणि कुणबी हे एकच आहे. विदर्भामध्ये मराठे एक.
आज तुम्ही रास्ता रोको सहभागी झालेले आहेत, काय वाटतं, सरकारला काय इशारा आहे?
सरकारला हा एक शांततेचा, वादळापूर्वीची शांतता एक इशारा आहे. सरकार, तुम्ही आमच्या मागण्या लवकर मान्य करा, नाहीतर आज आम्ही इथं आहोत, उद्या मुंबईमध्ये तुमच्या घरामध्ये शिरून तुम्हाला बाहेर हाकल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार आहे, एवढा इशारा नक्की देतो.
आपण या ठिकाणी पाहू शकतो मोठ्या संख्येने या ठिकाणी रास्ता रोको आंदोलनामध्ये मराठा बांधव, मराठा आंदोलक जे ते सहभागी झालेले आहेत. सरकारने आमच्या मागण्यांची लवकरात लवकर दखल घ्यावी आणि manoj jarange यांचं उपोषण लवकरात लवकर संपवून मराठा आरक्षणाची मागणी जी आहे ती पूर्ण करावी अशी मागणी या मराठा आंदोलकांकडून करण्यात येत आहे.
Gaurav Sali, Mumbai Tak, Wadigodri.